मिलिंदनगर प्रभाग क्रमांक 21 मधील माजी नगरसेविका व विभागातील महिला कार्यकर्त्यांनी आमदार अण्णासाहेब बनसोडे यांनी केलेल्या भूमिपूजनासंदर्भात काही प्रतिक्रिया दिल्या आहेत. चला तर आपण त्यांचा आढावा घेऊयात.
आज आपण आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील पिंपरी विधानसभा मतदारसंघात. आताच महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष आणि पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अण्णा बनसोडे यांच्या आमदार फंडातून विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पिंपरी इथे संपन्न झाला. त्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं ते काय काय विकास कामांचं भूमिपूजन सोहळा झाला त्याबद्दल माहिती देण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका निकिताताई कदम आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात कोणकोणत्या कामांचं भूमिपूजन सोहळा या ठिकाणी आज संपन्न झाला. ताई, काय सांगाल, आज कोणकोणती कामं या ठिकाणी आमदार अण्णा बनसोडे यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न झाला?
जय भीम. मी नगरसेविका निकिता अर्जुन कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची. गेली 15 दिवसापूर्वी आम्ही आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष माननीय पिंपरी विधानसभेचे आमदार साहेब त्यांच्याकडे आम्ही सर्व सोसायटी प्रभाग क्रमांक 21 मधील सर्व सभासद त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो आणि त्यांना आमच्या येथील ड्रेनेज लाईन, कॉन्क्रिटीकरण, पाण्याच्या टाकीचा प्रश्न, पाण्याच्या टंचाईचा प्रश्न, तसेच प्रभाग क्रमांक 21 मधील सगळी कामे आम्ही त्यांना सांगितली व त्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते की येत्या 20-22 दिवसात मी तुमचं कामाचं भूमिपूजन करेन. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर ते आमच्या वार्डात येऊन सगळीकडे फिरून सगळ्यांकडे जाऊन सगळ्या लोकांना भेटी देऊन आमदार आपल्या दारी हा प्रकल्प आम्ही राबवला. त्या प्रकल्पात त्यांनी सहभाग घेतला व सगळीकडे जाऊन अधिकारी सर्व बोलवले व त्या दिवशी आमचा तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते येत्या 22 दिवसामध्ये आपण इथले भूमिपूजन करू. तर आज तो दिवस आहे. तर आज त्यांनी पिंपरी गावातील तसेच मिलिंद नगर परिसरातील प्रभाग क्रमांक पूर्ण 21 मधील भूमिपूजन केले आहे. जिजामाता हॉस्पिटलमधील कॉन्क्रिटीकरण करणार, रोडचे कॉन्क्रिटीकरण, तसेच मिलिंद नगरमधील ड्रेनेज लाईन नव्याने करणे व कॉन्क्रिटीकरण करणे व आलेली झाडे छाटणे, तसेच पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे रिपेरिंग असे अनेक विविध कामांचे उद्घाटन त्यांनी केले आहे. त्याचप्रमाणे नवमहाराष्ट्र शाळेमधील शाळेसमोरील जागेचं कॉन्क्रिटीकरण आणि वाघेरे कॉलनी 1 व 2 इथले काम, अनेक अशी कामे, बरीचशी कामांचं आज त्यांनी उद्घाटन केले आहे. पूर्ण प्रभाग क्रमांक 21 मधील त्यांनी कामाचे उद्घाटन केले आहे. साहेब, तुम्ही दिलेला शब्द पाळला त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभार. Thank you साहेब.
आपण पाहतोय की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर आहे, तर कशा पद्धतीने तयारी झाली आणि अजून कोणकोणती कामं या प्रभागात बाकी आहेत असं तुम्हाला वाटतंय?
जवळपास या प्रभागात कामे सध्या तर हेच आहेत की ड्रेनेज लाईन, कारण की आता पावसामुळे खूप लोकांचे हाल होत आहेत. ड्रेनेज लाईनचा प्रश्न खूप मोठा आहे, तो सोडवणे, त्याप्रमाणे कॉन्क्रिटीकरण करणे, संजय गांधी नगरमध्ये सतत पाऊस चालू झाला जोरामध्ये तर त्यांच्या घरोघरी पाणी शिरते, तिथला खूप मोठा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे आपल्या स्मशानभूमीसमोरील पण झोपडपट्टी आहे, तिथला पण सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की ज्यावेळेस पाणी येते, पाऊस चालू होतो, जोरात पाऊस येतो, त्यावेळेस पाणी येतं, त्यांच्या घरांनी जातो, त्या लोकांची सोय व्यवस्थित झाली पाहिजे. एक कायमस्वरूपी दरवर्षी तर आपले अधिकारी व आम्ही सगळे मिळून, सर्वांनी मिळून एकत्र काम करून त्यांना आपण शाळेमध्ये त्यांची सुखसुविधा करतो, पण त्या सुखसुविधापेक्षा जास्त गरजेचं आहे की त्यांना एक चांगल्या प्रकारचे घरं मिळवून देणे, झोपडपट्टीचं पुनर्वसन करून देणे हे सुरुवातीला महत्वाचं आहे. आणि जिजामातामध्ये आपली जिजामाता आहे, नव्याने चालू झाली आहे, जिजामातातही अनेक सुखसुविधा व्हावेत असं आम्ही आमदार साहेबांना म्हणू. आपली स्मशानभूमीचे काम चालू आहे, ते लवकरात लवकर काम पूर्ण व्हावे. तसेच बरेचसे काही कामं आहेत, कैलासनगर, शास्त्रीनगर, हे शास्त्रीनगर, कैलासनगर, संजय गांधी नगर, इंदिरा गांधी नगर, बलदेव नगर इथला प्रभाग क्रमांक 21, तसेच पिंपरी गाव या सगळीकडची जी कामे आहेत ती कामे पूर्णत्वास नेणे हीच आमची जबाबदारी राहील.
तर सर्व कामे प्रभागातील पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी ताईंनी घेतलेली आहे. आपल्यासमोर अजूनही काही महिला पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात की प्रभागातील अजून काही अडचणी आहेत त्या कशा पद्धतीने त्या सोडवल्या जाणार आहेत. ताई, तुमचं नाव काय आणि प्रभागात अजून काय काय अडचणी आहेत त्या कशा पद्धतीने सोडवण्याचं काम तुम्ही करणार आहात?
नमस्कार, मी शशिकला गायकवाड, या प्रभागातीलच रहिवासी. जसं निकिता ताईंनी सांगितलं की पेविंग ब्लॉक म्हणा किंवा जिजामाता हॉस्पिटलमध्ये कॉन्क्रिटीकरण आणि सगळ्यात मेन महत्वाचा प्रश्न म्हणजे ड्रेनेज लाईन. बस यामुळे सगळेच नागरिक त्रस्त झालेत. बिल्डिंग मध्ये सुद्धा ते पेविंग ब्लॉक नसल्यामुळे सगळीकडे पावसामुळे चिखल, राडारोडा, त्या मुलांना खेळायला सुद्धा अशी जागा नाही. त्यामुळे ते आमदार साहेबांनी येऊन आज ते सगळं उद्घाटन केलं, का ज्या कामांचं उद्घाटन केलं त्यासाठी त्यांना खूप खूप धन्यवाद.